हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. सिंघानिया मेन्शन. अखंड आणि चांद दोघेही एकमेकांच्या डोळ्यात नजर रोखून पाहत होते. चांदच्या डोळ्यात पूर्ण शांतता होती, तर अखंडच्या डोळ्यात मात्र वादळ उठलं होतं. हे वादळ केवळ चांदसाठीच होतं. आज चांदने अखंडसाठी स्वतःचे प्राण पणाला लावले होते, तरीही त्याचा अखंडवर काहीही परिणाम झाला नव्हता. तो अजूनही नफरतने भरलेल्या नजरेने तिच्याकडे पाहत होता. अखंडाने उपहासाने हसत म्हणाला, तुला वाटते का की तुझे शब्द ऐकून मी तुझ्यासाठी मऊ होईन, माझी नफरत विसरेन? तर तू चुकीचं आहेस चांद. चांदही उपहासाने हसत म्हणाली, कोणी सांगितलं तुम्हाला की मला तुमची नफरत विसरावी अशी इच्छा आहे? उलट आता तर मला हवंय की तुम्ही ही नफरत कायम लक्षात ठेवा आणि असा दिवस यावा की या नफरतमुळे तुम्हाला फार मोठं दुःख होईल, पण तुमच्याकडे पश्चाताप करण्याशिवाय काहीच उरणार नाही. कारण ज्याला शिक्षा मारत नाही त्याला त्याचा पश्चाताप नक्कीच मारतो. असो, हे सगळं सोडा, आता सांगा ना, तुम्ही मला आणखी कोणता त्रास देणार आहात? माझ्या आईबाबांना माझ्यापासून हिरावून घेतलं आणि पुढचा डाव कोणता आहे? हे ऐकून अखंड संतापाने ओरडला, गप्प बस, औषध घे आणि शांत झोपून जा. चांद शांतपणे हसत म्हणाली, जहर द्या ना, कायमचं झोपून जाईल. हे ऐकल्यावर अखंड उठणार होता, पण तिचे शब्द ऐकून तो पुन्हा बसला. त्याने चांदच्या गालांना आपल्या बोटांनी घट्ट पकडत म्हटलं, जहर तुला कधीच देणार नाही, कारण तू जर मेलीस तर माझी नफरतही संपून जाईल. म्हणूनच तुला कधीच मरू देणार नाही मी चांद, कधीच नाही. इतकं बोलून त्याने तिचा हा तिचा चेहरा झटक्यात सोडून दिला. चांद हसली आणि म्हणाली, एक गोष्ट तुम्हीही लक्षात ठेवा मिस्टर अखंड, एक दिवस असा येईल की माझं प्राण वाचवण्यासाठी तुम्ही झुराल, पण तुमच्या हातून ते शक्य होणार नाही. त्या दिवशी तुम्हाला तुमची आजची प्रत्येक गोष्ट आठवेल, नक्की आठवेल. हे बोलून तिने डोळे मिटले आणि हात पुढे करून साईड टेबलवरील लॅम्प बंद केला. खोली पूर्ण अंधारात बुडाली. अखंड रागाने जोरजोरात श्वास घेत तिच्या जवळ बसून राहिला. काही वेळपर्यंत चांदला त्याची उपस्थिती जाणवत होती, पण अखंड बाल्कनीकडे गेला तेव्हा तिच्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून अश्रू वाहू लागले. अखंडने बाल्कनीत उभं राहून सिगारेट पेटवली. चांदचे शब्द त्याच्या डोक्यात गुंजत होते. एक एक करून त्याला तिचं प्रत्येक वाक्य आठवत होतं. काही वेळानंतर तो पुन्हा तिच्या जवळ आला.
त्याने साईड लॅम्प लावला तर पाहिलं चांद डोळे मिटून गाढ झोपली होती. औषधांच्या प्रभावामुळे तिला झोप लागली होती. तिला पाहून अखंड थंडगार चेहऱ्याने पुटपुटला, असा दिवस कधीच येणार नाही चांद, की मी तुझ्यासाठी झुरेन. तो दिवस मी कधी येऊ देणार नाही. तू माझं वेड नक्की आहेस, पण त्याहून मोठी तू माझी नफरत आहेस. जेव्हा तू फक्त दोन दिवसांची होतीस तेव्हाच तू माझं वेड बनली होतीस. पण आज आज तू माझी नफरत झाली आहेस. आणि बालपणातील चुका मी कधीच तारुण्यावर हावी होऊ देणार नाही. हे बोलून त्याने एक खोल श्वास घेतला आणि तिच्या शेजारी झोपला. पण त्याच्या डोळ्यात झोप नव्हतीच. त्याला तर रात्रभर जागायची सवयच होती. मध्येच तो चांदकडे पाहायचा. तिचे शब्द आठवले की तो लगेच नजर वळवून छताकडे पाहू लागायचा. मनात तो स्वतःशीच म्हणाला, मला तुझे शब्द का भिडत आहेत? आजवर कुणाच्याही बोलण्याचा माझ्यावर परिणाम झाला नाही, मग तुझं काय वजन आहे? तुझे सगळे शब्द खोटे आहेत. तुझ्या सगळ्या गैरसमजुती मी नक्की दूर करेन आणि फार लवकर. हे मनाशी बोलून त्याने चांदकडे एकटक पाहिलं आणि नंतर थोडा वेळ डोळे मिटले. सकाळी चांदच्या डोळ्यातून झोप उडाली. तिने डोळे उघडताच तिने बाजूला पाहिलं. तिच्या बाजूला अखंड दिसत नव्हता. मूनने एक खोल श्वास घेतला आणि आपली जागा सोडून बसली. ती काही वेळ तशीच बसली होती, बसून राहिली आणि पाहत पाहत तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला काल रात्रीच्या सर्व गोष्टी आठवल्या ज्या तिने आपल्या मॉम आणि डॅडला सांगितल्या होत्या. रडत रडत ती बोलली, मला माफ करा मॉम, मला माफ करा डॅड. मी तुमच्याशी इतकी वाईट वागले. कदाचित मी या जगातील सर्वात वाईट मुलगी आहे. तुम्ही मला कधीही माफ करालच का? मी खूप दुखावले तुम्हाला. मला माफ करा मॉम डॅड, मला माफ करा. असं बोलत ती रडत राहिली. आणि त्यानंतर पुढे काही वेळानंतर मून बेडवरून उठली आणि वॉशरूमकडे जात होती. त्यावेळी अचानक तिला फोन वाजण्याचा आवाज ऐकू आला. तिने लगेच आपला चेहरा इधर उधर वळवला. विश्वासच बसत नव्हता की तिचा फोन वाजतोय म्हणजे अखंडने तिला फोन परत दिला होता. तिने समोर टेबलकडे पाहिलं आणि तिथे खरोखरच तिचा फोन होता. तो वाजत होता. तिने त्वरित तो फोन चेक केला आणि त्यावर अखंडच्या नंबरवरून कॉल येत होता.
तिने लगेच कॉल रिसीव्ह केला. समोरून अखंडचा आवाज आला, कशी आहेस चांद? नींद पूर्ण झाली का? त्याचा आवाज ऐकून मूनने लगेच आसपास पाहायला सुरुवात केलं. तिला असं वाटत होतं की अखंड तिच्यावर नजर ठेवत आहे, म्हणून तिच्या डोळ्यांचे लक्ष सिलिंगकडे गेले. अखंड हसला आणि म्हणाला, मी तुझ्या जवळ नाही चांद, मी तर ऑफिसमध्ये आहे. पण तुझी खूप आठवण येत होती. मला भेटायला येशील ना? मीही तुझ्या जवळ यायला इच्छित होतो, पण माझ्याकडे महत्त्वाचं काम आहे म्हणून ऑफिस सोडू शकत नाही. पण तू तू मला भेटायला येऊ शकतेस ना चांद? कृपया भेटायला ये. त्यानंतर इकडे त्याची गाणी ऐकून मूनला भीती वाटत होती. असं जाणवत होतं की अखंडच्या मनात काहीतरी धोकादायक आहे. इतकं खरं की तो खरोखर मूनला आठवत आहे असं होऊ शकत नाही. त्याचा नक्की काहीतरी विचार आहे. पण आता मूनने ठरवलं होतं की अखंड जे करणार आहे ते करू देईल. ती त्याच्यासमोर कोणतीही लढाई लढणार नाही, हार मानणार नाही. ती फक्त त्याच्यासमोर जिवंत लाशसारखी राहील, ज्यावर त्याच्या कोणत्याही क्रूरतेचा काहीही फरक पडणार नाही. तिने फोनवर हलक्या हास्याने बोलली, ठीक आहे, मी थोड्या वेळात तुझ्याजवळ येते. तुम्हाला माझी आठवण येईल आणि मी न गेलो तर कसं मी न गेले तर कसं होईल मिस्टर सिंघानिया? मी आधी शॉवर घेते, मग तुझ्याकडे येते. हे बोलत तिने फोन टेबलवर ठेवला. त्याचवेळी अखंड आपल्याच केबिनमध्ये खुर्चीवर बसलेला होता. त्याचा चेहरा रागाने थरथरत होता. मून इतक्या सहजपणे मान्य होणं त्याला राग देत होतं. त्याने फोन बाजूला ठेवून म्हटलं, तुला काय वाटतं, तू अशी वागलीस आणि मी बदलणार? अगदी नाही. एकदा तू ऑफिसला येशील, मग तुला कळेल की कालच्या गोष्टींपासून मी किती बदललो आहे. हे म्हणत त्याने तिरकस हसू हसलं आणि आपल्यासमोर ठेवलेल्या लॅपटॉपकडे पाह पाह पाहू लागला, जिथे मून वॉशरूमकडे जाताना दिसत होती. काही वेळानंतर मूनने शॉवर घेतला आणि अंकल लेंथ ड्रेस परिधान केला केली. ड्रेस घालून ती आरशासमोर उभी राहिली आणि रेडी झाली. तिच्या डोक्यावर पट्टी बांधलेली होती आणि हेडवेअर न केल्यामुळे पट्टी ओलसर नव्हती. तिची तब्येत बऱ्यापैकी खराब होती, पण ती अखंडच्या समोर कमकुवत दिसू इच्छित नव्हती, म्हणून ती आपल्या सर्व धैर्याने रूममधून बाहेर पडली.
जसं ती खाली येत होती आणि बाहेर जाण्याच्या प्रयत्नात होती, कृतिकाजी लगेच तिच्यासमोर उभ्या राहिल्या आणि म्हणाल्या, तू या अवस्थेत कुठे चाललीस? त्यानंतर इकडे हो मून, तुझी तब्येत ठीक नाहीये बेटा, तू घराबाहेर जाऊ शकत नाहीस. तुला विश्रांती घेणं आवश्यक आहे. तू आपल्या रूममध्ये जा, मी तुझ्यासाठी नाश्ता करून देते, कृतिकाजी म्हणाल्या. अखंड बोलत असताना मूनने त्यांना बीचमध्ये काटलं आणि म्हणाली, मी सिंघानिया इंडस्ट्रीजला जाणार आहे आंटी. हे ऐकून कृतिकाजींच्या डोळ्यात धक्का बसला आणि त्यानंतर अखंडला केवळ दोन तासांपूर्वी ऑफिस जाताना पाहिलं होतं आणि आता त्यांना कळलं की अखंड इतक्या सकाळी ऑफिसला जात होता. मूनला थांबवत कृतिकाजी म्हणाल्या, तू ऑफिसला जाणार नाहीस मून. तुला सध्या फक्त आरामाची गरज आहे. कृपया आपल्या खोलीत जा. तुला फक्त विश्रांती घ्यायची आहे. त्यानंतर इकडे अखंड बोलत असताना मूनने त्यांचा हात हलवून म्हणाली, सॉरी आंटी, मी तुमची गोष्ट मानू शकत नाही. कृपया मला सिंघानी इंडस्ट्रीजला जाऊ देत. हे म्हणत ती बाहेर बाहेरकडे निघाली. तिची पावलं थोडी ढासळत होती आणि तिच्या चेहऱ्यावर तिच्या वेदना स्पष्ट दिसत होत्या. ते पाहून कृतिकाजींच्या डोळ्यात अश्रू आले आणि पुन्हा त्यांना ती असहाय्यता जाणवली ज्यामुळे त्यांनी मूनला थांबवूही शकलं नाही. त्याचमुळे त्यांना अखंडवरही प्रचंड राग आला. अखंडविषयी विचार करत ती म्हणाली, माहीत नाही तुम्ही कधी ठीक व्हाल अखंड. आता तुम्ही मूनसोबत ऑफिसमध्ये काय करणार? ओ गॉड, मी मूनला कसं वाचवणार? सिंघानिया मेन्शनमध्ये सुहासिनीजी मूनला थांबवू इच्छित होत्या. तिला माहीत होतं की मून जर सिंघानिया इंडस्ट्रीजला गेली तर अखंड तिला त्रास देईल, वेदना देईल आणि सध्या मूनची अवस्था अशी नव्हती की ती कोणताही त्रास सहन करू शकेल. पण मूनला थांबवण्याआधीच मून सिंघानिया मेन्शनच्या पार्किंगमध्ये पोहोचली आणि गाडीमध्ये बसली. गाडी सिंघानिया इंडस्ट्रीजकडे निघाली. दुसरीकडे अखंड बेबसीने मूनची वाट बघत होता. सुमारे अर्ध्या तासात मूनची गाडी सिंघानिया इंडस्ट्रीजच्या पार्किंगमध्ये थांबली.
अखंड आपल्या केबिनमध्ये बसला होता. समोरच्या एलईडी स्क्रीनवर पार्किंग एरियाची लाईव्ह फुटेज पाहत होता. मून गाडीमधून उतरली आणि लिफ्टच्या दिशेने गेली. अखंड हसत म्हणाला, welcome चांद. आज पहिल्यांदाच तू सिंघानिया इंडस्ट्रीजला येत आहे. तुला welcome करावं तुझं welcome करावं लागेल. त्याच्या चेहऱ्यावर एक रहस्यमय हावभाव होता. मून लिफ्टमध्ये उभी होती. चेहऱ्यावर आलेले घाम पुसत होती. तिला लिफ्टमध्ये नेहमीच त्रास वाटायचा. काही कारणाने तिला लिफ्टमध्ये दमट वाटत असे आणि ती थोडी घाबरली होती. अचानक लिफ्टची लाईट बंद झाली. अंधार पाहून मूनची भीती आणखी वाढली. तिने आपली मान धरून घाम पुसला. ती काही वेळ तशीच उभी राहिली. लिफ्ट थांबलेली होती. तिला इतका इतकी भीती वाटत होती की ती आपल्याच ठिकाणी सिमटून उभी राहिली. लिफ्ट थांबलेली असूनही हलत नव्हती. अखंड आपल्या केबिनमध्ये बसलेला हातात पेन धरून होता. त्याने पेन उजवीकडे फिरवलं. लिफ्ट पुन्हा सुरू झाली आणि लाईटसुद्धा ऑन झाली. लिफ्ट पुन्हा हलू लागली, पण पेन डावीकडे फिरवलं की लिफ्ट अचानक बंद झाली आणि पुन्हा अंधार पडला. मूनने छातीवर हात ठेवला आणि स्वतःशी म्हणाली, अभी ऑन होईल का? आधी बंद झाली होती आणि पुन्हा ऑन झाली. आता पुन्हा ऑन होईल ना? ती स्वतःला हिंमत देत होती. पण जवळपास पाच मिनिटं गेली तरी लिफ्ट चालू झाली नाही. अखंड आपला पेन टेबलवर ठेवून मा मान मागे सीटवर टेकून डोळे मिटतो. दुसरीकडे मून वारंवार लिफ्टच्या दरवाजाकडे पाहत होती आणि ती बटणांकडे बघत होती. खूप कष्टाने तिने आपला कंपणारा हात कापणारा हात बटणावर ठेवला आणि बटणं दाबायला लागली, किमान काहीतरी हालचाल व्हावी म्हणून. पण तिने बटणं कितीही वेळा दाबले, दरवाजा कितीही वेळा ठोकला तरी लिफ्ट उघडली नाही. मूनची श्वासोच्छवास आता जड होऊ लागले. तिला अत्यंत दम येत होता. ती दरवाजाजवळ येऊन उभी राहिली आणि दरवाजा ठोकत म्हणाली, प्लीज, प्लीज मदत करा. लिफ्ट कशी बंद झाली ते मला ठाऊक नाही. प्लीज कोणीतरी लिफ्ट उघडा. प्लीज कोणीतरी माझी मदत करा.
मून आतमधून ओरडत होती. असं म्हणत ती कधी लिफ्टचा दरवाजा ठोकत, कधी तिकडच्या बटणावर दबाव देत राहिली. पण पंधरा मिनिटं उलटली तरी कुणीही लिफ्ट उघडण्यात मदत केली नाही. ना तिथली लाईट सुरू झाली. ती वारंवार आपला हात केसांवर ठेवू लागली. तिचा पूर्ण चेहरा आणि शरीर घामाने भिजलेलं होतं. आता श्वास घेणं अवघड होत होतं. ती वारंवार गळ्यावर हात ठेवत होती. जणू काही गळा अडकल्यासारखा वाटत होता. उलट्यासारखे अनुभवत होतं आणि तिचं संपूर्ण शरीर थरथरत होतं. ती जोरात ठोकत म्हणाली, "प्लीज समबडी हेल्प मी." पण अजूनही कोणी तिची मदत केली नाही. कोणी मदत कशी करणार? बाहेर कुणालाच आवाज ऐकू येत नव्हता आणि आत सध्या कोणीही लिफ्ट वापरत नव्हता. त्यामुळे कुणालाच लिफ्ट बंद झाल्याची माहितीही नव्हती. खालच्या बेसमेंटमधले कर्मचारी देखील लंचसाठी मागे गेलेले होते. मूनच्या डोळ्यात आता अश्रू येऊ लागले. तिला डोकं जोराने दुखत होतं. आधीच तिच्या डोक्यावर जखम होती आणि तिच्यात इतकी हिंमत नव्हती की ती सगळं सहन करू शकेल. हळूहळू तिची हिंमत पिळपत गेली. त्यानंतर तिला कळलं की हे सर्व का घडत आहे. ती रडत रडत विचारते, "हे सगळं तुम्हीच करत आहात मिस्टर सिंघानिया?" तिच्याकडे प्रश्न होता, पण उत्तर कुठेही नव्हतं. अखंड आपल्या कॅबिनेटमधून बसलेला होता. अजूनही डोळे मिटलेले. त्याला काही फरक पडत नव्हता की कोणी लिफ्टमध्ये त्रस्त आहे. तो फक्त हलकासा हसत हसू देत राहिला. मग डोळे मिटून टेबलवर ठेवलेला फोन उचलून गेम खेळायला लागला. त्याने अशा गेमवर सुरुवात केली होती जिथे खेळाडूची जीवहानी नेहमी धोका झोनमध्ये असते. काही वेळ गेम चालू झाला होता की अचानक त्याचा खेळाडू धोका झोनमध्ये गेला आणि त्याची बॅटरी कमी होऊ लागली. खेळाडू हळूहळू संपत गेला आणि अचानक पूर्णपणे संपला. गेम ओव्हर झाली. अखंड फोनकडे पाहत हसला आणि म्हणाला, "इतकीच हिंमत होती तुला. मला वाटलं तुला खूप हिंमत आहे चांद. तुझ्या गोष्टी ऐकून असं वाटलं की तू माझ्या सामोरे किती धैर्याने उभं राहशील. पण तू तर पूर्णपणे तुटलीस. खैर, मी आहेच ना तुला वाचवण्यासाठी. माझ्यामुळे तू तुटू शकतेस, पण संपणार नाहीस. मी तुला सांगितलं नव्हतं का, मी तुला संपू देणार नाही."
हे सांगून त्याने फोन बाजूला ठेवला आणि आपला कॅबिन सोडून लिफ्ट क्षेत्राकडे गेला. त्याने लिफ्टबाहेर असलेला इमर्जन्सी बटण ऑन केला. लिफ्ट सुरू झाली आणि वरच्या मजल्याकडे जाऊ लागली. जसा लिफ्ट तिच्या फ्लोअरवर पोहोचली आणि दरवाजा उघडला, अखंडची नजर तिकडे गेली. लिफ्टमध्ये मून बेहोश अवस्थेत होती. तिच्या शरीरात जणू काही प्राणच नव्हते. ती पाहताच अखंडच्या चेहऱ्यावर दैत्यासारखी स्मितरेषा उमटली. त्याने मूनला उचलून घेतले आणि तिच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणाला, अजून तर फक्त सुरुवात आहे चांद. तू मला खूप आव्हानं दिली, नाही का? आता ती तडजोड करायची वेळ तुझी आहे. आणि आज ऑफिसमध्ये येण्याचा पश्चात्ताप तुला संपूर्ण आयुष्यभर राहील आणि याची मी हमी देतो.